नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 3 मे 2024. आज सकाळी उजनी धरणाची पाणी स्थिती काय आहे, उजनी धरणातून पाणी सध्याला किती घटलेलं आहे आणि किती पाणीसाठा सध्याला शिल्लक आहे मायनसमधला, आणि त्याचबरोबर उजनी धरणातून नदीला पाणी कधी सोडावं आणि कधी सोडणार याबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आज सकाळी उजनी धरणाची एकूण स्थिती 487.1070 मीटर, तर एकूण पाणी पातळी ही 1150.87 दशलक्ष घनमीटर, अर्थात 40.64 TMC. तर मायनस पातळीमध्ये धरण जवळपास म्हणजेच 651.94 दशलक्ष घनमीटर पाणी संपलेलं आहे. संपलेलं नाही पण संपवलेलं आहे, कारण मध्यंतरी काळामध्ये जे 2-3 महिने पाणी कॅनलला सोडून दिलं त्याचा परिणाम आता सध्याला शेतकऱ्यांना, जनावरांना भोगावा लागतोय. तर मायनस पातळीमध्ये उजनी धरण 23.02 TMCपर्यंत खाली गेलेलं आहे. टक्केवारी ही वरचेवर घटत चालली आहे. बाष्पीभवनाचा वेग वाढलेला आहे, वाढतो आहे. आणखी 3 दिवस उष्णतेची लाट असल्यामुळे आणखी बाष्पीभवनाचा वेग आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. तर उजनी धरणाची टक्केवारी ही 42.97 म्हणजेच -43% उजनी धरण गेलेलं आहे. गेल्या वर्षी ह्याच वेळी -12 ते 13पर्यंत गेलं होतं, म्हणजे जवळपास 30% मायनस पातळीत जास्त पुढे गेलेलं आहे. आणि पाऊस जर वेळेवर नाही पडला तर यावर्षी मायनस पातळीचा निच्चांकीचा उच्चांक जो आतापर्यंत 59.59 पर्यंत उजनी धरण मायनस पातळीमध्ये गेलं होतं, परंतु यावेळेचा तो आकडा पोचला जाईल अशी शक्यता आहे. तर बाष्पीभवनाचा वेग हा 7.55 मिलीमीटर एवढा राहिलेला आहे. तर आता सध्याला नदीतून पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यातून होताना दिसते. खरं तर आता पाणी हे पिण्यासाठी राखीव ठेवल्यामुळं सोलापूरकरांची ज्यावेळेस पाण्याची मागणी येईल त्यावेळेस नदीला पाणी सोडलं जाईल असं अधिकारी सांगतायत. त्यामुळं महानगरपालिकेचं पत्र आल्याशिवाय पाणी सोडणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु पाणी आज जरी सोडायचे आणि उद्या जरी सोडायचं आहे, सध्याला जी नदीकाठचा भाग जो दुष्काळावस्थेत आहे, जनावरांना अक्षरशः पिण्यास पाणी नाही, बंधारे पूर्णपणे कोरडे पडलेले आहेत, त्यासाठी तरी किमान सोलापूरला तर पाणी पुढं जाईलच पुढं, परंतु आसपासच्या शेतीला किंवा जनावरांना पिण्यासाठी तरी पाणी, वैरणीसाठी पाणी तरी सोडावं अशी मागणी होताना दिसते. कारण शेजारच्याच तालुक्यात, माळशिरस तालुक्यामध्ये <clears throat> वीर धरणाचं पाणी, भाटघर धरणाचं पाणी सध्याला चालू असल्यामुळं त्या भागातला प्रश्न सध्याला बऱ्यापैकी थांबलेला दिसतोय. परंतु आपल्या पंढरपूर, माढा, मंगळवेढा, अक्कलकोट, सोलापूर या भागातील शेतकरी मात्र हैराण झालेले दिसत आहेत, कारण नदी पूर्णपणे कोरडी ठक पडलेली आहे, बंधारे पूर्णपणे कोरडे पडलेले आहेत. बंधाऱ्याची डागडुजी व्यवस्थित न केल्यामुळे गळती त्याची बरोबर बऱ्याच प्रमाणात झाली आणि त्यामुळं पाणी थांबलं नाही. त्यामुळं आता पाणी जे 10 ते 15 तारखेच्या आसपास सोडायचं आहे त्या अगोदर लवकरच सोडावं. सोलापूरचे बंधारे भरून घ्यावेत, म्हणजे एक महिनाभर पाणीसाठा त्यांनाही पुरेल आणि जनावरांचेही हाल होणार नाहीत, शेतकऱ्याचे हाल होणार नाहीत. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.